नमस्कार, मी Dr. Ashwini Autade, clinic head, Madhavbaug, Mangalpeth. Angioplasty केल्यानंतर खरोखर पुन्हा हार्ट अटॅक तर येत नाही ना? किंवा अँजिओप्लास्टी हे ब्लॉकेजेसवर एक काय म्हणतो खात्रीशीर उपाय आहे का? तर जाणून घेऊया. अँजिओप्लास्टी केल्यानंतरसुद्धा आपल्याला पुन्हा दम लागणं, छातीत दुखणं आणि पुन्हा तुम्हाला अँजिओग्राफी करून ऑपरेशन, बायपास किंवा अँजिओप्लास्टीचे सल्लेसुद्धा मिळू शकतात. आता ह्या 2-3 दिवसातच माझ्याकडे 4 ते 5 पेशंट आले की ज्यांनी आधीही अँजिओप्लास्टी केलेली होती. म्हणजे उदाहरण 2017ला एका काका आले, त्यांनी 2017ला अँजिओप्लास्टी केली, पुन्हा त्यांना त्रास झाला, त्यांनी 2022ला सुद्धा अँजिओप्लास्टी केली, पुन्हा त्यांना सध्या त्रास सुरू झाला आणि त्रास सुरू झाल्यानंतर त्यांना इशिमिया डेव्हलप झाला. तर झाल्यानंतर दम लागणं सुरू झाल्यानंतर त्यांना पुन्हा अँजिओग्राफी करण्याचा सल्ला आला. आता अँजिओग्राफी केल्यानंतर पुन्हा त्यांना ऑपरेशनच करावं लागेल हे पेशंटनी जाणून घेतलं. मग असं का होतं? तुम्ही ज्या वेळेला तुमच्या हृदयामध्ये ब्लॉकेजेस, हृदयाच्या रक्तवाहिन्यांमध्ये ब्लॉकेजेस आढळतात, डॉक्टर ज्यावेळी सांगतात की तुम्हाला एक तरी अँजिओप्लास्टी तुम्हाला करावी लागेल, अशा वेळेला तुम्ही ह्या भावनेने करून घेता की मी जर ही अँजिओप्लास्टी केली तर माझा हृदयाचा त्रास हा कमी होईल आणि मला हार्ट अटॅक येणार नाही आणि ब्लॉकेजेससारख्या त्रासापासून माझी बचाव होईल. पण तसं होत नाही. बऱ्याच जणांमध्ये आफ्टर अँजिओप्लास्टी दम लागणं, त्याच्यानंतर कंटिन्यू खोकला येणं, ठसका लागणं, छाती दुखण्याचा त्रास जो आहे तो कमी न होणं, असे बरेच आपल्याला प्रकार आढळून येतात. मग एक्झॅक्टली अँजिओप्लास्टीमध्ये करतात काय? तर अँजिओप्लास्टीमध्ये तुमच्या रक्तवाहिन्यांमध्ये ज्या ठिकाणी ब्लॉकेजेस निर्माण झालेले आहेत, म्हणजे आपण म्हणूया की एक ठराविक रक्तवाहिनीमध्ये एक पॉईंटला जर ब्लॉकेज निर्माण झाला असेल तर तिथे एक आपण नळी पण म्हणतो की एक मेश, एक तार, जाळी सोडली जाते, ते फुगवलं जातं फुगा तो, आणि नंतर आपण फक्त तिथे एक प्लास्टर केलं जातं एक प्रकारचं जाळी सोडून, त्याला म्हणतो आपण अँजिओप्लास्टी. तेवढ्याच रक्तवाहिन्यांच्या भागेला प्लास्टिक केली जाते आणि बाकीची रक्तवाहिनी तशी सोडली जाते. कालांतराने काय होतं, जे मला बघायला मिळतात पेशंटमध्ये, त्या अँजिओप्लास्टीच्या खाली लगेचच त्या रक्तवाहिन्यांमध्ये सुद्धा ब्लॉकेजेस डेव्हलप व्हायला लागतात. बरं, असं होत नाही की तुमची रक्तवाहिनी बाकीच्या हृदयाच्या रक्तवाहिन्या सगळ्या स्वच्छ आहेत आणि एकाच ह्याच्यामध्ये एकदम 90% ब्लॉक आहे. त्याही रक्तवाहिन्या थोडे कुठेतरी घाण असतात, कुठेतरी 30, 40, 50% ब्लॉक त्याच्यातही आढळून आलेले असतात. थोडे कालांतराने जर तुम्ही तुमची लाईफस्टाईल नाही बदलली तर हे ब्लॉकेजेस वाढायला लागतात. हे ब्लॉकेजेस जे काही 40-50 टक्क्यावर होते ते 80-90 टक्क्यावर गेले की तुम्हाला त्रास जाणवायला सुरुवात होऊन जातो. म्हणजेच अँजिओप्लास्टी केल्यामुळे तुम्हाला आराम हा पूर्णपणे मिळत नाही, फक्त आपण टेम्पररी सोय केली जाते. जर ह्याच्यावर पूर्णपणे आराम आपल्याला मिळवायचा असेल तर आपल्याकडे एकच उपाय, तुमच्या रक्तवाहिन्यांची स्ट्रेंथ वाढवा, तुमच्या रक्तवाहिन्यांचा लवचिकपणा वाढवा. जर रक्तवाहिन्यांचा लवचिकपणा वाढला तर आपोआप जी रक्तवाहिनी एवढी आहे ती पूर्ण स्ट्रेच होऊन इलॅस्टिसिटी त्याची वाढत जाईल. म्हणजेच ऑफकोर्स त्याच्यातला जो ब्लॉकेजेसचा जो पर्सेंटेज आहे तो कमी कमी होत जाईल. दुसरा महत्त्वाचा पॉईंट, जर ब्लॉकेजेस हे चरबीने होत आहेत तर चरबीयुक्त पदार्थ खाणं टाळा. प्रॉपर आपण आपल्याकडे जे बॅलन्स डाएट दिलं जातं, ज्यामध्ये तुमचं कोलेस्ट्रॉल लेवल कमी होते, अँटीऑक्सिडंट डाएट असतं, ह्या पद्धतीचं तुमचं डाएट सुरू करा. एक्सरसाइज करा. एक्सरसाइज सांगितलेल्या पद्धतीने एक्सरसाइज जर झाली तर तुमचं कोलेस्ट्रॉल जे आहे ते कमी होईल. डेफिनेटली जो 90% ब्लॉक आहे तो हळूहळू 80, 70, 60 असा असा करत करत तो कमी होत जातो. म्हणजे रक्तवाहिन्यांची स्ट्रेंथ वाढवा, कोलेस्ट्रॉल किंवा आपण म्हणूया चरबीचं प्रमाण शरीरामध्ये कमी करा आणि तिसरं महत्त्वाचं, हृदयाची ताकद वाढवा. VO2 max, METs value किंवा हृदयाची कार्यक्षमता जर आपण वाढवली तर आपल्याला हृदय व्यवस्थित आपल्या शरीरात रक्तपुरवठा देऊ शकतं. आणि रक्तवाहिन्या जर उत्तम असतील, इलॅस्टिक त्याचं नेचर चांगलं असेल तर आपल्याला हार्ट अटॅकसारखा त्रास आपल्याला होणार नाही. आणि माधवबागची IRP treatment, ischemic reversal treatment, exactly आपण ह्या ट्रीटमेंटमध्ये हेच करून घेतो. ह्या तिन्ही गोष्टी ज्या आपल्याला करायच्या आहेत ते आपण आपल्याकडच्या ट्रीटमेंटमध्ये तुमचा डाएट बॉक्स, तुमचं पंचकर्म ह्या पद्धतीने आपण ह्या तिन्ही गोष्टी आपण साध्य करतो. आणि ह्याचीच परिणिती म्हणजे जी स्ट्रेस टेस्ट, जी तुमची ट्रेडमिल आधी तुम्हाला वॉक टेस्ट म्हणजे चालल्यावर दम लागत होता, छाती दुखत होतं, ती तुम्ही 15 मिनटं मशीनवर ट्रेडमिलवर चालल्यावर सुद्धा तुमच्या छातीत दुखणं किंवा दम लागणं हे पूर्णपणे कमी झालेलं असतं. म्हणजेच तुमची स्ट्रेस टेस्ट नॉर्मल आलेली असते. आणि जर स्ट्रेस टेस्ट नॉर्मल आली तर ह्याचाच अर्थ आहे की तुमच्या हृदयाला रक्तपुरवठा व्यवस्थित होतोय आणि तुमचे ब्लॉकेजेस हे कमी व्हायला सुरुवात झालेली आहे. त्यामुळे कुठल्याही पद्धतीची भीती मनामध्ये न बाळगता तुम्ही क्लिनिकला व्हिजिट करा, तुमच्या शंकेचं निरसन करून घ्या आणि मगच योग्य निर्णय घ्या. धन्यवाद.